हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या भाजीची डाळ. तर मी आज नवीन ट्राय केलेली आहे दाल. मी बनवून पाहिलेली आहे, खूप छान होते. तुम्हीही अशीच ट्राय करा. तर मी दाल घेतलेली आहे शेवग्याच्या भाजीसाठी. तर मी मिक्स दाल घेतलेली आहे, तुरीची आणि मुगाची. दोन शिट्ट्या काढणार आहोत. इकडे भाजी आपली खूप छान कटिंग करून झालेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यात एक बटाटा घालायचा आहे आपल्याला. आणि अशी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. इकडे शिट्टीसुद्धा झालेली आहे, दाल रेडी आहे. तर इकडे फोडणीसाठी घ्यायचं आहे आपल्याला लसूण, आलं, मिरची, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो. इकडे तेल गरम झालेलं आहे आपला. तर आपण त्याच्यासाठी घेऊया आता एक दोन तेजपत्ता, दोन लवंग, दालचिनी, एक इलायची आणि छान असा जिरा. तर जिऱ्याशिवाय तडका खूप छान येत नाही. आपल्याला खूप चांगला असा तडका द्यायचा आहे. त्याच्यामध्ये घालूया आपण हिंग. हिंगाशिवाय दालीला मजाच नाही. तर असं आपलं हे कटिंग केलेलं त्याच्यामध्ये का कांदा वगैरे घालायचा आणि गुलाबी करायचं आहे. तर गुलाबी झाल्यानंतर लगेच आपण टोमॅटो घालायचा आहे त्याच्यामध्ये. तर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या ताई आणि दीदी, बहिणी, भाऊ सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेअर, लाईक, कमेंट नक्कीच करा. तर आपण भाजी त्याच्यामध्ये घालूया, आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार हळद आणि मीठ. आपल्याला बाकी मसाले ह्याच्यामध्ये घालायचे नाही आहेत. तर आपण घातलेलं आहे त्याच्यामध्ये दाल. तर डाळ घालून आपल्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित. मिक्स करून झालं की मग त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे जितकं हवं तितकं. आणि पाणी घालून मग <clears throat> त्याच्यामध्ये आपण एक उखल काढायचं आहे. उखल काढून झालं की आपलं तर छान असा तडका झालेला आहे आपला. पाहू शकताय जिराचा काय भारी तडका आलेला आहे. तर आपण एक उखल काढून झालेला आहे, छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला ओला खोबरा. तर ओला खोबरा घातल्याने खूप छान चव येते आणि बटाटासुद्धा आपला शिजलेला आहे. तर अशीच भाजी तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि खूप छान लागते, एकदम टेस्टी तडकावाली दाल. Bye bye.